आनंद नगरी 2024, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पांगरा बोखारे लाईव्ह आहे सध्या. आणि आनंद नगरीमध्ये आपण पाहू शकता भरपूर भरपूर असे आयटम पदार्थ आणलेले आहेत विद्यार्थ्यांनी विक्रीसाठी. काय आणलंय बघू?
हलवा.
गाजराचा हलवा आणलाय, वा. इकडं हे काय आहे नवीन? खारीक खारीक. इकडे पायनॅपल पायनॅपल. वा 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 वा. आनंद नगरी, आनंद नगरी, आनंद नगरी. अरे मेथीची भाजी आणली. हा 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 हा.
गुलाबा फुल, गुलाबा फुल, गुलाबा फुल.
गुलाबाचे फुलं पण आले. वडापाव वडापाव, वा. गरम हा बोले कसा गरम गरम वडापाव कितीला दिला? गुलाबाचे फुलं अननसला दिला 3 लाख. बर, हा हा. ए वडापाव कितीला दिला म्हणून? कितीला? 5ला एक वडापाव. बर. अरे लाईव्ह आहे रे बापा. हा, तुम्ही काय काय आणलं का परिवार? हे काय आणलं? हे हे काय? केळाची चिप्स. हो, छान आहे छान आहे. हा, तू काय आणलंय? हा, इकडं मुरकुल आहे. तू काय आणलंय? तू नाही का दीदीनं आणलं का? खिचडी, मुरकुल. वा, इकडे गरमागरम भजे, मुगाचे भजे. आणि दुसरं फक्त भजेच का? कद्दूचे, कद्दूचे भजे आणि मुगाचे भजे. इकडं काय? वडा वडा आहे काय म्हण? वडा.
सांगते नाव सांग.
नाव सांग नाव.
पोरीच्या बापाला दुकान सोडण्याचा अधिकार नाही.
नाही नाही, मदत करू शकता, मदत करू शकता. पालकांना मदत करायची आणि शिकवायचं. हा बरं, कशाबद्दल? हा पत्रकार, तुमचं काय म्हणणं आहे? अरे का चालू आहे इकडे लाईव्ह? हा, डायरेक्ट लाईव्ह 50 जण आहेत. हा, हे काय सॉस
व्हिडिओ शूटिंग करा तुम्ही.
चालू आहे, चालू आहे. हा हा, इकडे मुरकुल, इकडे काय खिचडी आणली, वा. हा, इकडं पण खिचडीच का? खिचडीच का? मी काय करतो, आखरीला घेतो ना, सगळ्याच्या आखरीला एकदाच घेऊन काय करा. हा काय घ्या? नाही, व्हिडिओ केला व्हिडिओ. हा हा, इकडं काय आणलंय? हे तूच खायली का? बरं. हा बापा, इकडं पाणीपुरी, जांब पण. हा जांब. इकडं काय पेढा आहे का? पेढा. बरं, इकडं हे काय ग? काय पण काय? अरे नाही, तसं कसं?
काय होय? अरे विचारा की काय ते? वडा, वडा. हा, बरोबर आहे. मुगडाळ वडा, मुगडाळ वडा आहे, मुगडाळ वडा. बाकी इकडं पेढे, इकडं काय मटकी, कोथिंबीर, भेळ.
ए, तू पळाय का नाही काय मार कसं काय देतोय? घंटा जरा खायलाच की बे.
काय दिलं? काय कितीला हे? हा, दुसरं 5. ओके. हे काय आणलंय?
आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख श्री रंगारावजी भोसले यांचं आगमन आणि आपल्या आनंदनगरीला भेट दिलेली आहे, त्याबद्दल आमच्या शाळेच्या वतीनं मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
राजमा.
हे उद्घाटक श्री रंगारावजी भोसले, केंद्र प्रमुख मुख्याध्यापक यांचं आगमन झालेलं आहे.
हा, नाही नाही नाही, ठेव. कोरडी ती जाऊ दे, कोरडीच मिसळून दे, कांदा आहे मिसळून दे त्याला.
भेट देऊन आपल्या पदाधिकाऱ्यांनी आस्वाद घेत आहेत, त्याबद्दल मी त्यांचे शाळेच्या वतीने मी आभार व्यक्त करतो.
काय आणला? भेळ आणि भेळ. आनंदनगरी, आनंदनगरी, आनंदनगरी. ते काढून बाजूला ठेव. इथे ठेवायचे सगळे ते कांदा ते हे पण टेबलावर ठेव समोर असं. ते खाली ठेवलं तिथं. हा.
काय?
धर. हे असं काय करायचं, त्याचं टाकून आता ह्याच्यात. धर. ठेव बाजूला. हा.
हा.
राईट, ते दे ठेवून.
नाही, खरंच बरोबर आहे सर.
हा, ती पळी कुठे? ती पळी ना असं खाली.
आता भेळ वाटायची.
हा, लाईव्ह. हा, झाली भेळ. हा, आता त्या वाटीने एक एक दे. ते खाली ठेव टाबर. काय तुझ्यात मग? हा, ते आता हे कर की. हा, दे आता, दे ते. जाऊ दे. हा, राहू दे, दे वाटीने दे ते.
एक भर, एक भर आता द्यावं लागतं.
हा हा, बरोबर, हातात दे.
पाचला दे, पाचला एक वाटी दे. हा मजा. काय खाल्लं तुम्ही? बर्फी खाली.
10 रुपयांनी वापस.
मी आखरीला घेतो. अशा प्रकारे आनंद नगरी साजरी करत आहेत पांगरा बोखारे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पांगरा बोखारे येथील विद्यार्थी. खरं म्हणजे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी असे वेगवेगळे कार्यक्रम उपक्रम करायलाच पाहिजे, असे उपक्रम राबवायलाच पाहिजे, जेणेकरून विद्यार्थी अर्थसाक्षर झाला पाहिजे, अर्थसाक्षर व्यवहार आला पाहिजे त्याला. त्या कारणासाठी असल्या प्रकारचे कार्यक्रम राबवले जातात आणि ते राबवायलाच पाहिजे.
सर्व विद्यार्थी यांची नोंद श्री भद्रे सर घेत आहेत. भद्रे सरांनी नोंद घेतल्याच्या नंतर आपला जो व्यवहार झालेला आहे त्याची रक्कम आपल्याला शेवटी सांगायची आहे, तोपर्यंत कोणी जायचं नाही. सर्व स्टॉल धारकांना विनंती आहे की आपण स्टॉल सोडता वेळेस आपली रक्कम किती झाली, व्यवहारची गोळाबेरीज आपले भद्रे सर करणार आहे. या आनंदनगरीचा उलाढाल किती रुपयांचा झाला हे घोषित करण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांना विनंती सूचना आहे, त्यांनी स्टॉल सोडून मधून कुठून जायचं नाही.
लाईव्ह लाईव्ह आमच्या चॅनलवर. आपलं आपलं कामच आहे इकडून तिकडं, इकडून तिकडं. हा, आपलं कामच इकडून तिकडं, इकडून तिकडं. हा, <laughs> घेतो घेतो.
हा, लाईव्ह.
सरपंचाच्या माग.
हा. हा, ते रो.
आता जरा.
तरी गावातील सर्व पालक मंडळी यांनी आपल्या मुलांचं मनोबल वाढवण्यासाठी कार्यक्रमाला या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. तेव्हा गावातील गावकरी मंडळी, शाळेतील विद्यार्थ्यांचे पालक, माता, महिला मंडळी, आपण खरेदीसाठी या ठिकाणी आनंद सुरू करावे.
Bluetooth mode. Here.
चिंचेचं पाणी, चिंचेचं, चिंचेचं आहे, चिंच आणि गुळ.